जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर। Khadki Samachar अब नए अंदाज में।
सर्व पत्रकार बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो आणि तुमचं अभिनंदनही करतो की कुठेही असा कार्यक्रम होत नसताना आज एवढ्या शहरामध्ये एवढ्या पत्रकार संघटना आहेत, पत्रकार आहेत, पण कुणाला याची आठवण कशी काय राहिली नाही, मला आश्चर्य वाटतं की आज राष्ट्रीय पत्रकार दिन आहे आणि त्याचा काही कार्यक्रम करावा असं तुम्हाला वाटलं, त्याबद्दल तुमचं खूप खूप मी अभिनंदन करतो. आता हे ठीक आहे सगळं की चौथा स्तंभ म्हणजे पत्रकार, पत्रकारिता, याच्यामध्ये आपला गौरव जरूर आहे, परंतु हा चौथा स्तंभ किती मजबूत आहे याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे, किंवा किती खिळखिळा होत चालला आहे तो. संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, तोही किती अबाधित आहे किंवा एकूणच संविधान किती अबाधित आहे याचा खऱ्या अर्थानं आपल्यासारख्या पत्रकारांनी विचार करण्याची वेळ आलेली आहे असं मला वाटतं. या पत्रकारिता स्वातंत्र्याचा संकोच होता कामा नये आणि आपण जी पत्रकारिता करत असाल ती निर्भीडपणे केली पाहिजे, हे मात्र मी जरूर सांगेन. कोणाच्या दबावाखाली, कोणाच्या आमिषाखाली पत्रकारिता येता कामा नये. आज पत्रकारितेची टिंगलटवाळी, गोदी मीडिया वगैरे असं म्हणून केली जाते. वास्तव बोललं पाहिजे, नाही तर मग उगाच तुम्ही म्हणले ये आदमी ये सब बोल रहा है, उसको काय को बुलाया, असं नाही व्हायला पाहिजे. ती गोदी मीडिया म्हणून आपली टिंगलटवाळी केली जाते आणि कुठेतरी एक कली पद्धतीने आपण पत्रकारिता करतो का, कोणा एकाकडे आपण झुकतो का? तटस्थ पत्रकारितेची आज कधी नव्हे एवढी गरज मला असं वाटतं की या देशाला निर्माण झालेली आहे. संविधान बरहुकूम आपली पत्रकारिता व्हायला पाहिजे. संविधानाने एवढं प्रचंड स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्याचा कुठेतरी गळा घोटला जातो का, याचा विचार आपण कराल. आपण बहुभाषिक पत्रकार आहात. ज्या भाषेत पत्रकारिता करत आहात त्या भाषेत निर्भीड पत्रकारिता करण्याची गरज आहे. खरं ते खरं जगासमोर आणण्याची गरज आहे. पत्रकारितेनेच समाजाचा आरसा दाखवला पाहिजे असं नेहमी अपेक्षित असतं. समाजात जे काही चाललेलं आहे ते जर दाखवायचं असेल तर तेवढंच निर्भीडपणे, तटस्थपणे ही पत्रकारिता करण्याची गरज आहे. आज ती होतही असेल, पण बहुतांश लोकांना असं वाटतं की वास्तव येत नाही. जे जे राजकारण चालू आहे त्याच्यामध्येही दुजाभाव होतो, खरं दाखवलं जात नाही, अशी तक्रार आम लोकांची निश्चित आहे. आणि दुसरा आपल्यावर एक आरोप हा होतो की आपण विषयांतर फार लवकर करतो. एखादा मुद्दा देशात चालू आहे त्याला मग लगेच टर्न मारणं, विशेषतः इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या बाबतीत ही तक्रार आहे की विषयांतर करायचा आणि मग मूळ मुद्दा जो असतो त्याला बदल देत राहायचं. ही असली पत्रकारिता आपण करू नये. ही गोष्ट खरीच आहे की आपण चौथा स्तंभ आहोतच. तिची वृद्धी होणं, तिचं संवर्धन होणं हे आपल्यासारख्या पत्रकारांचं काम आहे. आपण आलात, ज्यांचं ज्यांचं या ठिकाणी सत्कार झाला त्यांचं मी टाळ्यांच्या गजरामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो आणि शुभेच्छा देतो की आपण चांगली पत्रकारिता करा आणि देशाला पुढे नेण्याचं काम पत्रकारितेच्या माध्यमातूनही करता येतं, ते आपण करावं अशा शुभेच्छा देऊन या ठिकाणी अधिक न बोलता थांबतो. जय हिंद, जय भारत.
जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर। Khadki Samachar अब नए अंदाज में।